हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल. तरी ते नवऱ्याला सकाळीच लावलं कामाला, ते बिट्टूला सोडून आले. त्यानंतर पहिला म्हटलं काम हे करा, कारण की रोज तुम्ही करतो करतो म्हणता आणि निघून जाता.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो.
मग काय, इच्छा नसतानाही मन मारून शेवटी त्यांना आज बेडशीट चेंज करावी लागली. त्यासोबतच ब्लँकेटच्या घड्यासुद्धा कराव्या लागल्या. आज सकाळी तर मला जागच आली नाही, डायरेक्ट 8:30ला उठली. त्यामुळे बिट्टूला नंतर टिफिन दिला. काय बनावं म्हटलं, आज काहीतरी स्पेशलच बनवते. पनीर बोलवलं, त्यानंतर त्याच्यामध्ये बरंच काही सामान ॲड केलं. आज मी बनवणार होती तिच्यासाठी छोटासा एक पिझ्झा, पनीर पिझ्झा. चपाती लाटून घेतली. सर्वांचं लक्ष माझ्याकडेच होतं की काय सुरू आहे काय नाही. ही रेसिपी मी सुद्धा पहिल्यांदाच ट्राय करत होती, त्यामुळे माझ्या मनामध्ये थोडीशी भीती होती की परफेक्ट जमणार की नाही. पण मी जे काम हातात घेतलं ते मला जमलं नाही असं कधीच झालं नाही. कधी होतात थोडंफार कमी जास्त, पण आज ती गोष्ट अजिबातच झाली नाही, कारण की मन लावून कुठलंही काम केलं ना तर सक्सेसच होतो. पाठीमागून सासूबाई पण बघायला आला की काय सुरू आहे बाईचं. चपाती लाटून घेतली, त्यानंतर त्यामध्ये जे पनीरची जी स्टफिंग होती ती स्टफिंग ॲड केली. त्या स्टफिंगमध्ये मी बरंच काही टाकलेलं, जसे की हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, चिली फ्लेक्स. त्याचा एक छोटासा गोळा तयार केला मोदकसारखा. तावा गॅसवर ठेवला. त्यानंतर मी 3 असे गोल बनवलेले, ते ते ताव्याला प्रेस केले जेणेकरून ते त्या ताव्याला चिपकतील. नंतर तावा उलटा करून त्या वाफेने मी ते शेकून घेतले. 4-5 बाजूने मी व्यवस्थित शेकून घेतलं. शेकून झाल्यानंतर ते असे बनले. तर रेसिपी एकदम सक्सेसफुल झाली. किचनमध्ये काढलेलं सामान पहिला ठेवून दिलं, नाही तर माहितीच आहे मागे माझ्या बकबक करतच असतात. त्यांना चान्स मिळू नये म्हणून मी सर्व काढलेल्या वस्तू बरोबर जिथे होत्या तिथे ठेवून दिल्या. जाऊबाई इथे बनवत होत्या भाजीसाठी चपात्या आणि मी तयारी करत होती तिकडे आता भाजीची. हम दोनों 4-5 दिन से बात नहीं कर रहे, कुछ हो गया हमारे दोनों का झगडा. जशा साखरेमध्ये मुंग्या लागतात ना, तशा आमच्या दोघीमध्ये मुंग्या लागल्या, म्हणून आम्ही दोघी बोलत नाही. खरंच असा आवरलेला बेड कसा छान दिसतो ना, ते देखील आपल्या नवऱ्याने, आपण नाही बरं. काल व्हिडिओ बनवले, व्हिडिओ बनवल्यानंतर म्हटलं थोड्या वेळाने घड्या करते कपड्यांच्या, आपण विसरूनच गेली, कारण की कामं भरपूरच असतात घरामध्ये. मग काय वेळेवर पार्सलवाल्याचा फोन आला, लगेच घड्या करायला घेतल्या, कारण की सर्वच कपड्यांच्या घड्या बाकी होत्या, उलटे पुलटे कपडे होते. पटकन दादाकडे नेऊन दिलं. मला वाटलं पार्सलवाले दादा 12-12:30 वाजता येतील, पण ते नेमके 9:30 वाजता आले. इथे मिस्टरांचं सुरू होतं जेवण सकाळचं. केस केल्यानंतर ना माझे असे का बैलाच्या शिंगासारखे केस निघतात मला अजूनही समजलेलं नाही आहे. मी आज मज्जा आहे मग नाही यार जंगल खा पी के ऐश.
बापरे, बरोबर गॅस नाही पडला मोबाईल नाही चव रात्रीची आताची.
आताची रात्रीची चव वेगवेगळी आहे का, एक सारखीच असते?
ते रात्र.
ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवते असा फोन कित्येकदा पडतो, कधी कधी घरातल्यांच्या समोर पडतो, त्यामुळे थोडं त्यांचं ऐकावे लागतं. आणि मग इथे सुरू होत्या माझ्या दुपारच्या चपात्या. त्यासोबतच काल उरलेलं थोडंसं पुरण होतं, त्या पुरणाच्या चपात्या पण करायच्या होत्या. सासूबाई त्या पुरणबद्दलच बोलत होत्या. पुरणपोळी सासूला खूप आवडते म्हणून मग गरमागरम लाटून घेतली आणि पहिली पुरणपोळी त्यांच्या प्लेटमध्ये दिली, कारण त्या खाली जेवायला बसलेल्या. मस्त तूप टाकून त्याला पुरणाची पोळी बनवून दिली. त्यानंतर रात्रीची जे उडदाची डाळ होती ती पण फ्राय करून घेतली, कारण उडदाची डाळ मला खूप आवडते. तेवढ्यात आमची बिटकूबाई बाहेर खेळत होती. आर्यन दादा पण आला स्कूलमधून. ती बिचारी आपल्या दगडं उचलण्यामध्येच बिझी, कारण एकमेकांचे छत्तीसचे आकडे, तो त्याच्याशी बोललं की मग काय, त्यांचं 2 मिनिटात मारपिटीवर काम येतं.
जाते.
पाण्याला जातो नाही म्हणते, जाते म्हणते.
कोकोनटचं गाणं म्हण.
काय अरे सीता, कसं दिसत आहे हे?
ते पाणी.
इथले सोफे उचलून या साईडला ठेवला आणि हे इकडे टिपॉय. काही कॉम्बिनेशन दिसत, वाट लावून टाकली सर्व, सर्व वाट लावली. अरे दादी, काही चांगलं नाही दिसत आहे. सासूला यासाठी 2 वेळ सांगत होती, कारण की मी जाऊसोबत बोलत नाहीये. पटकन तयारी केली, कारण आणायचा होता थोडासा भाजीपाला आणि मला डीमार्टमध्ये जाऊन बिट्टूला थोडेसे कपडे आणि तिच्यासाठी टोपी वगैरे पण आणायची होती. पहिला तर बाहेर गेल्याबरोबर पहिला ATM मध्ये गेली, ATM मधून पैसे काढले. डीमार्टमध्ये गेल्यानंतर बिट्टूसाठी थोडेसे कपडे घेतले. त्यानंतर तिच्यासाठी एक कॅप बघत होती मी. तुमच्यासाठी घ्या ना अर्चन ही. ऐक. <laughs> हा मंकी कॅप ही छान आहे. मग काय तिथे समोर टी शर्ट दिसले, मग मिस्टर म्हणाले मी पण एक बघतो, पण तिथे साईजचा एवढा प्रॉब्लेम आहे की घ्यायची असली तर एम साईज तिथे मिळते XXL size. आता तर एवढा वेळ नव्हता, त्यांना म्हटलं ते राहू द्या, कारण आता आम्हाला भाजीपाला पण घ्यायचा होता. काउंटरवर येता येता मला छानसा एक टेडी दिसला आणि तिथे भरपूर टेडी होते, त्यासोबतच डॉल होत्या. डॉल पण ही जी दिसते ना इथे, ती सेम डॉल बिट्टूकडे आहे, जी आम्ही डीमार्टमधूनच घेतली होती. आता मला हा टेडी खूप आवडला होता, पण बिट्टूचे पप्पा म्हणाले की टेडी घेऊ नको, कारण टेडी बिट्टूकडे खूप आहे, तर मग काय ठेवून दिला. ही किती छान आहे, बिट्टूची बहीणच दिसत आहे. <laughs> डीमार्टला केलं बाय बाय, आलो भाजीपाल्याकडे, भाजीपाला घेतला. मला एवढं थकल्यासारखं आहे, जाऊन चहा बी ठेवून दिला आणि मग गेलं ड्युटीला. अरू दादा टीव्ही.
गोकुलधाम की महिलाओं को चढ़ा क्रिकेट खेलने का जोश।
बिट्टूसाठी काय आणलं बघू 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 काय आहे बघ. ये आईला दाखव बघ मला माझ्या मम्मीने आणली. टाक डोक्यात बघू होते का, दाखव मला.
वा, गुड. बघू. असं नाही ग, दाखव मी घालून देते तुला. घालता पण येत नाही. दाखव, मी करते नीट. बघ, अरे वा. पप्पाला दाखव कशी दिसते पप्पा मी. पप्पा, बिट्टूला बघा कशी दिसते. दाखव. क्यूट दिसते ना माझं पिल्लू. आता घालून जायची रोज स्कूलमध्ये ही आणि ती. ही घालायची एक दिवस आणि ती मंकीवाली घालायची एक दिवस.
असे इथं.
हा, मॅचिंग झाली कपड्यांना.
हे इथं अशी झाली.
कुठं? हा. आज तर मला खायचे होते खेकडे किंवा फिश. तिथे गेल्यानंतरही नवऱ्याने मला खेकडे किंवा फिश घेऊ दिली नाही. तिथून वापस आणलं वापस. त्यामुळे माझं डोकं झालं होतं थोडंसं खराब. मग येताना तेच म्हणाले की आपण चिकन घेऊया. मला घरी सोडलं. मी इथे मसाल्याची तयारी करत होती. ते गेले, परत चिकन घेऊन आले. त्यासोबतच बिर्याणीचा राईस आणला. म्हणाले बिर्याणीच करून घे. पण माझ्या चेहऱ्यावर 12 वाजलेत बघून त्यांची परत इच्छा झाली नाही मला बिर्याणीचं म्हणायला. मी गपचूप चिकन राईस बनवून घेतला. खरं तर या बिर्याणी राईसचा मी पहिल्यांदाच चिकन भात बनवणार होती, त्यामुळे काही आयडिया नाही बनणार कसा नाही, कारण आज मला थोडंसं थकल्यासारखंच होत होतं. जाऊ काही ड्युटीवरून घरी आल्या नव्हत्या, त्यामुळे हे सर्व काम आता माझ्या हिशारा आलेलं. मग काय, एक सॅडचं गाणं म्हणून, मैं कमजोर औरत मेरी ये कहाणी. मग सुरुवात केली चिकन राईस बनवायला. आता मिस्टर बाजूला होते म्हटल्यानंतर तुम्हाला असं वाटेल ते पण मला किचनमध्ये स्वयंपाकात मदत करतायत का, तर अजिबात नाही. ते किचनमध्ये मला जराही मदत करत नाही. पटकन चिकन साफ करून घेतलं. तोंडात टाकायचं नाही ते अजिबात.
मॅगी.
वा रे वा, मॅगी आहे का ती?
इथे मस्त टाकलेली आहे चिकन मॅगी आहे ती. इथे मिरची पावडर टाकलं मी.
हो, तिखट मॅगी आहे ती. सांगितलं तुला म्हणायला?
एक चोप.
मी तिला स्वर सांगत आहे म्हणायला. सॉरी सॉरी, व्यंजन.
सांगत आहे मला.
मी तिला व्यंजन सांगते, ती बघा. बिट्टू, व्यंजन मन, व्यंजन म्हणून दाखवस.
A for apple, B for
मग क से कबूतर.
A से एरी.
असं नाही बोलू बच्चा, उद्या एक्झाम आहे ना. बोल, क से कबूतर, ख से खरगोश.
माझी तब्येत दुखते ना, भूक लागली ना, दे ना.
हा, भूक लागली ना, भूक लागली आम्हाला, काय कर. क से कबूतर.
A B C D E F G.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T V W X Y Z.
अरे, व्यंजन सांगितलं ना तुला. तर इथे एक माझ्याकडून चुकी झाली. मी याच्यामध्ये ना नॉर्मल राईससारखंच पाणी टाकलं होतं, पण याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं होतं, कारण की हा जो राईस आहे हा राईस होता बिर्याणीचा, त्यामुळे तो राईस जरा चिकट झाला. उद्याची तयारी ही आपली आजपासूनच असते, कारण की उद्या काय बनवायचं. चला म्हटलं आता उद्या वटाण्याचीच भाजी बनवूया. तर रात्रीच मी वटाणे भिजत घातले. त्यासोबतच तुम्ही इथे माझी स्किन बघू शकताय, पिंपल्स पिंपल्स, स्किनही त्यापेक्षा खराब झाली आहे, ड्राय आणि लिप्ससुद्धा खूप ड्राय झाले, कारण 2-3 दिवस झाले आमच्याकडे भरपूर थंडी पडते आणि मी तर एवढी बिझी झाली आजकाल, मला स्किन केअर करायला सुद्धा वेळ मिळत नाही आहे. मग इथे आपला चिकन भात तयार झाला. आजचा ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.